पुलगावजवळील लक्ष्मीनारायणपूर शिवारामधील एका शेतामध्ये 3 ट्रक असल्याची आणि त्या ट्रकमध्ये अवैधरित्या गौवंश जनावरे असलेली सूचना मिळताच IPS Rahul Chavan SDPO यांनी जागेवर जाऊन छापा मारला असता 3 ट्रक आढळले व तीनही ट्रकमध्ये जवळपास 125 ते 150 गौवंश कत्तलीकरिता नेत असल्याचे निष्पन्न झाले. हा ट्रक शर्मा रोड लाईन्स पुलगावच्या मालकाचा असून घटनास्थळी पंचनामा करून तीनही ट्रकमधील गौवंश वर्धेजवळील पडेगाव गोशाळेमध्ये पाठवण्यात आले असून आरोपींवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. ज्यांचा समावेश असेल त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करू आणि जो कत्तल कारखाना आढळला आहे त्याच्यावर सुद्धा योग्य ते गुन्हे दाखल करू, अशी माहिती IPS Rahul Chavan यांनी दिली. या सगळ्या कारवाईमध्ये जवळपास पुलगाव पोलीस स्टेशन व SDPO ऑफिसमधील तब्बल 50 लोकांचा समावेश होता. PSI Sadanand Wadatkar, PSI Chavan, PSI Ghanshyam Jadhav, Ritesh Gujar व त्यांच्या टीमने ही कारवाई केली.
अवैध जनावरांची वाहतूक आहे त्याच्यावरती आपण लक्ष ठेवून होतो. आपल्याला आज माहिती भेटताच पुलगाव पोलीस स्टेशनची टीम आणि SDPO ऑफिसची टीम पुलगाव, आपण लगेच जे आपल्याला जे घटनास्थळ होतं तिथं आपण आलो आणि आपण तिथं पाहिल्यानंतर आपल्याला दिसलं की 3 मोठे ट्रक होते, त्याच्यामध्ये जनावर भरून होते. अंदाजे 100 ते 125 जनावर इथं होते. त्याच्यामध्ये आपण लगेच घटनास्थळी आपण पंच बोलून पंचनामा केलेला आहे आणि जे जनावर होते ते आपण इथे पडेगाव गोशाला वर्धा येथे आपण ते पाठवलेले आहेत. गुन्हा दाखल करण्याची प्रोसेस चालू आहे आणि ह्याच्यामध्ये जेही कोण लोक सहभाग असतील त्यांच्यावरती आम्ही योग्य ती कारवाई करू. हां, असं इथं आपल्याला एक स्ट्रक्चर त्या टाईपमध्ये आहे, कत्तलखाना टाईप आहे, त्याचाही आपण योग्य ती पंचनामा आपण केलेला आहे आणि हे पण आपण त्या गुन्ह्यामध्ये आपण घेत आहोत. आणि जसं तुम्हाला सांगितलं की ह्याच्यामध्ये ज्याचे ज्याचे ह्याच्यामध्ये सहभाग आहे त्याचा आपण सहभाग निष्पन्न करून आपण ह्याच्यावरती कडक कारवाई करू. आपले जे आहे पुलगाव पोलीस स्टेशन आणि SDPO office ह्याच्यामधले अंदाजे एक 50 लोक ह्या कारवाईमध्ये सहभागी झाले होते.
पुलगावजवळील लक्ष्मीनारायणपूरजवळ आहे. आज पुलगाव पोलीस स्टेशनने सगळ्यात मोठी कारवाई केलेली आहे. या ठिकाणी जवळपास नाही म्हणता म्हणता 150 ते 200 गो म्हणजे माता ह्या आढळलेल्या आहे आणि या गोमाता इथून कतल कारखान्यासाठी जात होत्या असं निष्पन्न झालेलं आहे. आणि इथे असा एक कतल कारखाना पण दिसलेला आहे, जो इथे कतल होऊन काही काही गायी ज्या कतल होतात ते गो मांस हे कुठेतरी विकायला जात असेल हे सुद्धा निष्पन्न होत आहे. आपण या स्पॉटवर जेव्हा पाहिलं तर आम्ही त्या स्पॉटवर गेलो कतल कारखान्यामध्ये, त्या कतल कारखान्यामध्ये सुद्धा काही अवजारं दिसलेले आहे, त्याच्यानंतर काही इंजेक्शन दिसलेले आहे, मिठाचं काही व्यवस्था दिसलेली आहे. याचाच अर्थ इथे असं दिसून येत आहे की इथे कत्तल होत असेल या आणि कत्तल तर होतच असेल असं निष्पन्न झालेलं आहे. त्याच्यानंतर इथून जे कत्तलचं जे गोवंशचं मांस जे आहे ते मार्केटमध्ये बारीक करून नेल्या जात असेल असं दिसून येत आहे. maharashtra TV 24 साठी संतोष देशमुख, वर्धा.
के पक्षी राजपुरा गांव की हक्की पिक्की जनजाति द्वारा 108 सूखी और हरी जड़ी बूटियों को मिलाकर बनाया जाता है। ये आदिवासी लोग सालों से इस तेल का इस्तेमाल करते आ रहे हैं, इसलिए आज तक इन्हें बालों से जुड़ी कोई भी समस्या नहीं हुई है। इस तेल से बालों का झड़ना, गंजापन, बालों का कमजोर होना जैसी दर्जनों समस्याएं चुटकियों में ठीक हो जाती हैं। इतना ही नहीं, ये तेल बालों को घना करता है, नए बाल उगाने और बालों को लंबा करने में भी मदद करता है। अभी तक लाखों लोग इस तेल का इस्तेमाल करके अपने बालों की दिक्कतों को दूर कर चुके हैं। इस तेल को ऑर्डर करने के लिए आप स्क्रीन पर दिख रहे नंबर पर कॉल कर सकते हैं।